जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातल्या अतिदुर्गम भागातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरातील सुट्टीसाठी आलेल्या अनुदानित आश्रम शाळेतील मुलांना चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे येथील अनुदानित आश्रम शाळेत पन्नास ते पंचावन्न विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस आमलीबारी घाटाजवळील वळणावर खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाला असून, त्यात बस खाली दबून एका विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर पंधरापेक्षा अधिक विद्यार्थी जखमी झाले आहे, तर पाच ते सात विद्यार्थ्यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याची माहिती समोर येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या मोलगी परिसरातील विविध गावचे विद्यार्थी घेऊन देवगोई घाटातून बस खाली अक्कलकुवाकडे येत असताना आमलीबारी घाटाजवळ वळणावर बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने बस थेट खोल दरीत जाऊन कोसळल्याने भीषण अपघात झाला आहे. अपघातावेळी बसमध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या बसमधील एका विद्यार्थ्याचा बसखाली दाबून विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे विद्यार्थी जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे आश्रम शाळेचे विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे येथील अनुदानित आश्रम शाळेच्या दोन बस आज दिवाळीच्या सुट्टीनंतर नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी भागात असलेल्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी आल्या होत्या. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरात यातील एका बसचा झाला आहे. अपघातातील जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यातील दोन ते तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.